नमस्कार. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटामधील सर्वपक्षीय आघाडीचे इच्छुक उमेदवार माननीय श्री संदीप शंकर सोमवंशी यांच्या संकल्पनेतून घेऊन येत आहोत लाडक्या बहिणींसाठी आणि माता माऊलींसाठी महाराष्ट्रभर गाजत असलेला क्रांतीनाना मळेगावकर यांचा सुपरहिट कार्यक्रम होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा. दिनांक 10 नोव्हेंबर, वार सोमवार, सायंकाळी बरोबर 6 वाजता. कार्यक्रमाचं स्थळ आहे खराबवाडी ग्रामपंचायत, हनुमान मंदिर, खराबवाडी येथे. कार्यक्रमात जिंका प्रथम क्रमांकाचं बक्षीस टू व्हीलर गाडी सोबत पैठणी साडी, दुसरे बक्षीस LED TV, तिसरे बक्षीस फ्रीज सोबत पैठणी साडी, चौथे बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवे बक्षीस पिठाची गिरण, सहावे बक्षीस कूलर, सातवे बक्षीस मिक्सर, त्याचबरोबर आठवे बक्षीस फॅन, नववे बक्षीस स्मार्ट वॉच, दहावे बक्षीस इस्त्री. प्रत्येक बक्षिसासोबत मानाची पैठणी. तुम्हा सर्वांना माननीय श्री संदीप शंकर सोमवंशी यांच्या वतीनं, त्याचबरोबर सर्वांच्या लाडक्या सामाजिक कार्यकर्ता क्रांतिताई सोमवंशी यांच्याकडून सस्नेह निमंत्रण. तर काय मग वहिनी साहेब, येताय ना जिंकायला टू व्हीलर गाडी सोबत पैठणी साडी? तुम्हा सर्वांना या होम मिनिस्टर कार्यक्रमाचं सस्नेह निमंत्रण. मोठ्या संख्येने या. दिनांक 10 नोव्हेंबर, वार सोमवार, स्थळ आहे खराबवाडी ग्रामपंचायत, हनुमान मंदिर येथे. होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा सादर करते क्रांतीनाना मळेगावकर.